तुम्ही काय करताय? तानाजी सावंतांच्या पुतण्यावरती काल हल्ला झाला आहे.
काल पालकमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांच्या घरावरती रात्री भ्याड हल्ला झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज सगळे शिवसैनिक चौकात जमलो आहोत. माझी विरोधकांना एवढीच विनंती राहील की राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करा, राजकारणाची पातळी घसरून देऊ नका. जर तुम्ही ह्या पद्धतीनं वागायला लागला तर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद आम्हा शिवसैनिकात आहे. त्यामुळं आम्ही शिवसैनिक म्हणून तुम्हाला इशारा करू इच्छितो की तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, डिवचायचा प्रयत्न करू नका. जर डिवचलं तर आम्ही पण त्याच पद्धतीने उत्तर देऊ.
आता इथं काय केलं आता?
आता इथं आम्ही निवेदन देण्याचं ठरवलं आहे का तर जी काही दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून आम्ही निवेदन द्यायला लागलो.
आज या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही संध्याकाळी रात्री 12:30 वाजता पालकमंत्री तानाजी सावंतसाहेब यांच्या पुतण्याच्या बंगल्यावर जे भ्याड हल्ला झाला त्याप्रथम सर्वप्रथम आम्ही निषेध करतो आणि विरोधकांना आम्ही या ठिकाणी एक चेतावणी देतो की आपण सावंतसाहेबांनी जी विकासाची कामं चालू केली आहेत त्याचा तडाखा तुम्हाला जर थांबवायचा असेल तर राजकारणाने राजकारण करा. असा भ्याड हल्ला करून आणि असे चाळे करून याच्यात काय सिद्ध होणार नाही. आणि जर आपण याच्या आता थांबला नाही तर ह्याच्या पुढे जर तुम्ही तसा प्रकार केला तर आम्ही परांडा शहराच्या वतीने जाकीरभाई नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्टाईलनं तुम्हाला त्याचा जबाब देण्यात येईल. या ठिकाणी एवढं त्या विरोधकांना मी सांगतो आणि या प्रशासनाला विनंती करतो की रात्री जे प्रकरण झालेलं आहे त्याची सखोल चौकशी करून या आरोपीला तात्काळ अटक करावी. जर अटक नाही झाली तर ह्याच्या पुढचं आमचं आंदोलन तीव्र राहील, एवढी चेतावणी देतो.